आमदार भरतशेठ गोगावले यांना 2500हून अधिक बहिणींनी राखी बांधून केले रक्षाबंधन साजरे. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्यासारखाच भरला आमदार गोगावले यांच्या घरी रक्षाबंधनाचा दरबार. आमचा आमदार आमचा पाठीराखा म्हणत अनेक बहिणींनी घेतले रक्षणाचे वचन आणि उदंड आयुष्य लाभो म्हणत दिले गोगावले यांना अनेक आशीर्वाद. उद्या होणाऱ्या भावा बहिणींच्या पवित्र सणाच्या आदल्या दिवशी शिवसेना पक्षाचे उपनेते पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे धर्मवीर कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांना आजच रायगड जिल्ह्यातील जवळपास 2,500 ते 3,000 महिलांनी राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले आहे. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन, रोहा, माणगाव, पोलादपूर, महाड मतदारसंघातून जवळपास 2,500 ते 3,000 महिलांनी आपल्या लाडक्या आमदारांना राखी बांधत रक्षाबंधन साजरे केले. यात आदिवासी तसेच मुस्लिम महिलांची देखील उपस्थिती मोठ्या प्रमाणात दिसून आली. आपल्या आमदाराला राखी बांधण्यासाठी सर्व स्तरातील, सर्व क्षेत्रातील आणि सर्व वयोगटातील महिलांची लक्षणीय उपस्थिती दिसून आली. यावेळी प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद पाहायला मिळत होता. अनेक बहिणींनी आपला आमदार 3 वेळा आमदार झाला आहे आणि चौथ्यांदा देखील आमदार होणारच असा ठाम विश्वास व्यक्त केला. तर आमदार भरतशेठ गोगावले यांची ही लोकप्रियता पाहता धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या दरबारात ज्या पद्धतीने रक्षाबंधन साजरं केलं जात होतं, त्याच धर्तीवर आमदार गोगावले यांच्या निवासस्थानी देखील आज रक्षाबंधनाचा सण साजरा झाल्याने आमदार गोगावले यांची लोकप्रियता मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यामुळे आमदार भरतशेठ गोगावले यांना प्रतिधर्मवीर म्हटलं तरी वावगे ठरणार नाही असे बोलले जात असून आमदार गोगावले यांनी देखील आपल्या सर्व भगिनींना शुभ आशीर्वाद देत रक्षणाचे वचन दिले आहे. एकंदरीत आमदार गोगावले यांची लोकप्रियता पाहता भविष्यात आमदार गोगावले चौथ्यांदा आमदार होतील अशी सर्वत्र चर्चा रंगलेली दिसून येत आहे. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
फूलों का तारों का सबका कहना है 1000।
आज आपण पाहताय की दुपारपासून आतापर्यंत जवळजवळ 2 ते 2.5 हजार महिला आज या ठिकाणी येऊन गेलेल्या आहेत आणि फक्त आमच्या महिला आघाडीने फक्त त्यांना एक हाक मारली की उद्या रक्षाबंधन आहे आपल्या दरवर्षाप्रमाणे, परंतु आपण आमदार साहेबांसाठी आज 29 तारखेला आपला रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण ठेवतोय आणि त्याकरता फक्त एका फोनच्या मेसेजवर, व्हॉट्सअपच्या मेसेजवर या एवढ्या मोठ्या मतदारसंघातून मुंबईपासून श्रीवर्धन, म्हसळा, रोहा, तळा या इथून आणि आपल्या सर्व मतदारसंघातून खास करून या महिला भगिनी आल्या होत्या. आपण पाहिलं मगासपासून किती गर्दी होती आणि काय होती. त्यांचं डिसिप्लिन आमच्या महिला संघटनेच्या आघाडी महिलांनी सगळ्यांनी केलेलं होतं आणि अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आता आपल्याला आमच्या महिला आघाडीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. मी त्यांना धन्यवाद देतो आणि आलेल्या आमच्या सर्व महिला भगिनींना मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. मगाशी आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आमच्या कुठल्याही भगिनीवरती कुठलाही प्रसंग असेल त्यावेळेला एक भाऊ या नात्याने आमदार तर बात वेगळी आहे, आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू आणि त्यासाठी आमची महिला आघाडी सक्षम आहे की सगळ्यांशी संपर्कात आहे. कोणावरती कुठला कसलाही प्रसंग आला की लगेच आम्हाला कळवतात, आमच्या सौभाग्यवतीला कळवतात, आमच्या मुलीला कळवतात, विकासला कळवतात की बाबा कोणावरती काय प्रसंग आहे आणि त्या अनुषंगाने त्या प्रेमापोटीच आज एवढ्या मोठ्या संख्येने आपल्या महिला आल्यात. मी पुन्हा एकदा त्यांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिला जिल्हा संघटक दक्षिण रायगड. गेले 15 दिवसांपूर्वीपासून आम्ही महिला जनसंपर्क अभियान सुरू केलेलं आहे आणि या जनसंपर्क अभियानादरम्यान जेव्हा आम्ही महिलांच्या या इथे गेलो, प्रत्येक गावागावात जाण्याचा आमचा ध्येय आहे. आमदार साहेबांच्या आदेशाने आम्ही हे करत आहोत आणि त्या अनुषंगाने आम्ही जेव्हा महिलांच्या घरी जातो किंवा त्यांना विचारतो तर त्यांच्या इतर काही ज्या भावना आहेत त्या आमदार साहेबांच्या विषयीच्या, त्या म्हणजे त्यांना प्रत्येकीला आमदार साहेबांना येऊन भेटायचं होतं, त्यांना राखी बांधण्याचं होतं आणि ह्या त्यांच्या मनातल्या भावना ज्या आहेत त्या आम्ही आमदार साहेबांना बोलून दाखवल्या आणि त्यांनी लगेच सांगितलं की ठीक आहे, जर त्यांना रक्षाबंधन करायला यायचं असेल तर माझी कोणतीच हरकत नाही. आणि त्याच अनुषंगाने आम्ही सर्व महिला पदाधिकारी यांनी ठरवलं की आपण हा कार्यक्रम, रक्षाबंधनाचा कार्यक्रम आपण हा आमदार साहेबांसाठी इथे घेऊया आणि त्याच्यातूनच आज आपण पाहतो अफाट अशी गर्दी इथे उसळलेली आहे. फक्त एका फोन कॉलवर आणि एका मेसेजवर ही एवढी गर्दी इथे झालेली आहे आणि महिला स्वखुशीने इथे आलेल्या आहेत. प्रत्येकीला आज प्रत्येकीला आमदार साहेबांमध्ये त्यांचा भाऊ, त्यांचा पाठीराखा, त्यांचे वडील, कोणाला त्यांचे भाऊ, अशी त्यांची प्रत्येकाची भावना असते आणि त्याच भावनेतून आज एवढ्या मोठ्या मोठ्या उपस्थितीत त्यांनी इथे येऊन आमदार साहेबांना राखी बांधलेली आहे. मी आमदार साहेबांच्या वतीने आणि माननीय सुषमाताई गोगावले यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
निश्चितच आज खरं तर रक्षाबंधन हा उद्याचा आहे, सण हा उद्याचा आहे, परंतु उद्या असणाऱ्या सर्व महिलांचं काही ना काही घरी काम असल्या कारणाने एक छोटासा कॉल, एक छोटासा मेसेज, आम्ही कुठेही स्टेटसला वगैरे काही ठेवलं नव्हतं. केवळ आणि केवळ आमदार साहेबांप्रती असणारी जनतेची भावना, महिलांची भावना आणि महिलांना आमदार साहेबांप्रती असणारं प्रेम हे आज खऱ्या अर्थाने व्यक्त झालेलं आहे. जो माणूस आपल्या रात्रीचा दिवस करून सर्वसामान्यासाठी फिरत असतो, ज्याने आपण ज्यांना आपलं वडील मानतात, काही आपले भाऊ म्हणतात, काही लोक त्यांना शेठ म्हणतात, काही कुटुंब प्रमुख मानतात आणि आमचा कुटुंब प्रमुख. आणि म्हणून आम्ही आज सर्व महिलांना एक सांगितलं होतं की अशा अशा पद्धतीने आपण एक महिलांचा एक आग्रह होता. आम्ही जेव्हा शिवसंपर्क अभियानाच्या माध्यमातून जेव्हा जेव्हा गावातून जात असतो, महिलांचं म्हणणं असतं की पुरुष वर्ग हा नेहमी आमदार साहेबांना भेटतो, परंतु आम्हाला भेटता येत नाही. आणि समोरच येणारं रक्षाबंधन आलेलं बघता सन्माननीय जिल्हा प्रमुख आमच्या दक्षिण रायगडच्या निलिमाताई यांनी सांगितलं की आपण अशा पद्धतीने जर का कार्यक्रम घेतला तर निश्चितच एक महिलांचा प्रेम आमदार प्रती आहे ते आपल्याला दिसून येईल. आणि आम्ही 27 तारखेच्या कार्यक्रमामध्ये आम्ही लोकांना, महिलांना असं सांगितलं की आपण अशा पद्धतीने या. आणि आजची झालेली जी गर्दी आहे, तोबा गर्दी आहे, आपण समोर सगळ्यांनी पाहिलं असेल, आमचे चेहरे तुम्हाला लक्षात आले असतील की काय पद्धतीने आमची दमछाक झालेली आहे. हे केवळ आणि केवळ आमदार साहेबांप्रती असणाऱ्या महिलांचं प्रेम आहे. ज्या महिला आपण म्हणतो ज्या शोषित आहेत, ज्या गरीब आहेत, ज्या अबला आहेत, ज्या कष्टकरी आहेत, ज्या शेतकरी आहेत, अशा महिलांना जो नाही आहे ना त्यांना शेठ आहेत. आणि निराधार महिलांचा जो आधार आहे, जे छत्र आहे, ते आमचे आमदार साहेब आहेत. आणि खऱ्या अर्थाने आज वाटतंय की आमदार साहेब ज्या पद्धतीने जनतेसाठी जे काम करतायत त्याचा आज कुठेतरी चीज झाली. आमदार साहेबांप्रती असणाऱ्या महिलांच्या ज्या भावना आहेत त्या जागृत झालेल्या आहेत. कुणालाही मी आज प्रामाणिकपणे सांगते की कोणालाही गाडी भाडं काय घोडा दिलेला नाही, त्या केवळ आणि केवळ आमदार साहेबांप्रती असणाऱ्या प्रेमाने उत्स्फूर्तपणे इथे आज आलेले आहेत. म्हणून मी आमदार साहेबांच्या वतीने सर्व महिलांचे अगदी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.